नमस्कार, तुम्ही पाहत आहात TV Marathi 24 News आणि आज आहे एक पवित्र आणि विशेष दिवस, बुद्ध पौर्णिमा 12 मे 2025, वैशाख महिन्यातील पौर्णिमा. हीच ती पावन तिथी जी Buddha Jayanti म्हणून संपूर्ण देशभर, विशेषतः बौद्ध बांधवांमध्ये अत्यंत श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी भगवान गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण हे तीनही महत्त्वाचे प्रसंग घडले, म्हणून हा दिवस बौद्ध धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. अचलपूर शहरातही आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त एक भव्य कॅन्डल मार्च काढण्यात आला. हा कॅन्डल मार्च माळवेशपुरा येथून सुरू झाला आणि टक्कर चौक, खिडकी गेट, दुल्हगेट, चावलमंडी आणि शेवटी बुद्धेखा चौक मार्गे दीक्षाभूमी पर्यंत नेण्यात आला. या शोभायात्रेत शेकडो भाविक उपस्थित होते. सगळ्यांच्या हातात मेणबत्त्या, मुखात बुद्ध शरण गच्छामीचा घोष आणि मनात एकच भावना, शांती, समता आणि करुणा. बुद्धांच्या विचारांनीच समाजात समता, बंधुता आणि जागरूकतेचा संदेश पोहोचतो. अचलपूरमध्ये या पर्वानिमित्त जो उत्सव साजरा करण्यात आला त्याने हेच अधोरेखित केलं. TV Marathi 24 News कडून सर्व प्रेक्षकांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. बुद्ध शरण गच्छामी.